मिरजेतील सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना तसेच SANGLI जिल्ह्यातील सर्व मा क्षेत्रातील मान्यवरांनी भेटून शुभेच्छांचा वर्षाव केला. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना तसेच विविध सामाजिक संघटनांनी मिरजेतील सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. आज वाढदिवसाच्या निमित्ताने सुभाषनगर येथील प्रायव्हेट टीचर्स असोसिएशन SANGLI जिल्हा, डॉक्टर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि नेताजी सुभाषचंद्र बोस गृहनिर्माण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने देशी वृक्षांचं वृक्षारोपण संपन्न झालं. राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर विनोद परमशेट्टी यांना भेटून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. SANGLI जिल्हा व्हॉइस ऑफ मीडिया संघटना इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हा अध्यक्ष शंकर देवकुळे, S B N Marathi संपादक संजय देसाई, झी चोवीस तास सरफराज सनदी, न्यूज एटीन लोकमत आसिफ मुरसल, एन डी टी व्हीचे शरद सातपुते, दीपक चव्हाण, एस बी एन प्रतिनिधी गणेश आवळे, जनप्रवासचे विशाल जाधव, संजय माने, मल्हारी उमासे, विनायक क्षीरसागर, मोहन राजमाने, सुनील पाटील, पत्रकारांसह सामाजिक संघटना, राजकीय नेते, पदाधिकारी उपस्थित होते.
बर्थडे बर्थडे शुभकामना शुभकामना आपको शुभकामना, जीवन की खुशियाँ प्यार की लड़ियाँ बनी रहे सदा, मधुर तराने धुनों के गुंजन गूंजते रहे सदा, मधुर तराने धुनों के गुंजन गूंजते रहे सदा, प्रेम का झरना हर एक दिल में बहता रहे सदा, कामना है सदा, कामना है सदा, कामना है सदा, कामना है सदा, है सदा, है सदा, शुभकामना शुभकामना आपको, शुभकामना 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 आपको, शुभकामना।
Bureau report, S B N Marathi, Miraj.